Live 24 तास न्यूज, श्वास मराठी माणसांचा.
मुरगुडचे माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार व त्यांच्या साथीदारांनी दैनिक सकाळचे पत्रकार प्रकाश तिराळे यांना मारहाण केल्याच्या घटनेचा कोल्हापूर जिल्ह्यात विविध ठिकाणी पत्रकार संघाच्या वतीने निषेध करण्यात आला.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. सकाळच्या पत्रकारांना मारहाण करणारा राजेखान जमादारचा निषेध असो, निषेध असो.
निषेध असो.
राजेखान जमादार कोण रे? राजेखान जमादार कोण रे?
यावेळी विविध दैनिकांच्या व वृत्तवाहिन्यांच्या प्रतिनिधींनी जमादार यांच्या विरोधात घोषणाबाजी करत त्यांच्या अटकेची मागणी केली आहे. लोकशाहीच्या रक्षणाची जबाबदारी पेलणारा चौथा स्तंभ म्हणून पत्रकार भूमिका बजावतात. अन्यायी घटनांना प्रसिद्धी देऊन सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्याचे काम करणाऱ्या पत्रकारांवरच अशा प्रकारचे हल्ले होणे ही लांछनास्पद घटना आहे. राजकीय दबाव झुगारून पोलिसांनी या घटनेचा तपास करून मारहाण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, जेणेकरून पुन्हा अशा प्रकारे पत्रकारांवर हात उचलण्याचे धाडस कोणीही करणार नाही, अशा प्रतिक्रिया पत्रकारांनी यावेळी व्यक्त केल्या आहेत.
येथे दैनिक सकाळचे पत्रकार प्रकाश निराळे यांच्यावर मुरगुडचे माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांनी केलेल्या मारहाणीचा मी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो. पत्रकारांच्यावर जीवघेणा हल्ला होण्याचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत आहे. या हल्ल्यांमध्ये बऱ्याच पत्रकारांना जीवसुद्धा गमवावा लागलेला आहे आणि दिवसेंदिवस या वाढणाऱ्या मारहाण हल्ल्याचं प्रमाण हे खास करून राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्याकडून होताना दिसत आहे. आणि राजकीय नेते जर या पदाधिकाऱ्यांना पायबंद घालणार नसतील तर पत्रकारांना याबाबत विचार करावा लागेल. आज कोल्हापूर शहरामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, छत्रपती राजर्षी शाहूंच्या नगरीमध्ये जर असा प्रकार होत असेल की एखाद्या पत्रकाराला बातमी लावली म्हणून त्याचं पोटशूट देऊन त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करणं हे शोभणारं नाही आहे कोल्हापूर जिल्ह्याच्या अस्मितेला. त्यामुळे कोल्हापूरच्या नेत्यांनी या अशा गुंड प्रवृत्तीच्या राजेखान जमादारला पदावरून ताबडतोब हकालपट्टी करावी अशी आम्ही कोल्हापूरच्या पत्रकार संघाच्या वतीनं आणि पत्रकार बांधवांच्या वतीनं मागणी करतो. आणि याबाबत असा पुन्हा प्रकार घडू नये याची नोंद पत्रकार बांधवांनी सुद्धा आपण घ्यायला पाहिजे आणि याबाबत संरक्षणात्मक उपाययोजना सुद्धा करायला पाहिजेत. आणि यामधून मी पोलीस डिपार्टमेंटचं सुद्धा मी यामध्ये कौतुक करतो की त्यांनी गुन्हा दाखल करून त्याच्यावर कारवाई केली. आणि जर दिवसेंदिवस असे प्रकार व्हायला लागले तर मी पोलीस अधीक्षकांना आवाहन करतो की आम्हाला पत्रकार बांधवांना तुम्हाला बंदुकीचे लायसन द्यावे लागतील साहेब, कारण आम्हाला पण आमची कुटुंब आहेत, आम्हाला पण आमचा जीव आहे. तर या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतो. राजेखान जमादार यांची हकालपट्टी करण्याची आम्ही मागणी कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिंदे गटाच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्याकडे आम्ही करणार आहोत. धन्यवाद.
एकजुटीचा राजेखान जमादारचं करायचं काय? राजेखान जमादारचं करायचं काय?
राजेखान जमादार कोण रे? राजेखान जमादारला अटक झालीच पाहिजे. राजेखान जमादारला अटक झालीच पाहिजे. गुंड राजेखान जमादारला अटक झालीच पाहिजे. पत्रकारांच्यावर हल्ला करणारा राजेखान जमादारचा, पत्रकारावर हल्ला करणारा जमादारचा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live24 Tas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.